झारखंडमध्ये एक ठिकाण आहे सारंडा, ज्याला सातशे टेकड्यांचं जंगल असंही म्हणतात. खरं तर हे फक्त जंगल नाहीये, तर निसर्ग, उद्योग आणि आदिवासी हक्क यांच्यातला एक मोठा संघर्ष इथे सुरू आहे. आणि नुकतंच सुप्रीम कोर्टाने एक असा आदेश दिलाय ज्यामुळे या जंगलाचं भविष्यच पणाला लागलंय. चला तर आज आपण या ऐतिहासिक आदेशाबद्दल आणि त्याच्या परिणामांबद्दल सविस्तर जाणून घेऊया. तर हे सगळं प्रकरण सुरू झालंय देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या एका आदेशामुळे. हा आदेश म्हणजे झारखंड सरकारसाठी एक थेट आणि स्पष्ट निर्देश आहे, ज्यामध्ये कोणतीही दिरंगाई अपेक्षित नाही. न्यायालयाच्या आदेशाचा गाभा अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. सारंडा वनक्षेत्र त्वरित अभयारण्य म्हणून घोषित करा. या शब्दांमधूनच आपल्याला या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात येतं. आणि गोष्ट इथेच थांबत नाही. न्यायालयाने सरकारकडून ही घोषणा केल्याची पुष्टी करणारा एक शपथपत्र म्हणजे ॲफिडेव्हिट सादर करायला सांगितलंय. यावरूनच लक्षात येतं की हा न्यायालयीन आदेश किती बंधनकारक आहे. बरं, मग आता या प्रकरणाच्या अगदी मुळाशी जाऊया. सारंडाचं नेमकं महत्त्व काय आहे आणि ते कोणत्या मोठ्या संकटाचा सामना करतंय? इथेच तर पर्यावरण संरक्षण आणि आर्थिक हितसंबंध यांच्यातला खरा संघर्ष सुरू होतो. सारंडा वनक्षेत्र म्हणजे जणू काही झारखंडचं पर्यावरणीय हृदयच आहे. इथे प्रचंड जैवविविधता आहे, घनदाट साल वृक्षांची जंगले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हत्तींचे स्थलांतरासाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे. मग इतक्या महत्त्वाच्या प्रदेशात संघर्षाचं मूळ कारण काय असेल? तर उत्तर या एका आकड्यात आहे, तब्बल सव्वीस टक्के. भारतातल्या एकूण लोहखनिजाच्या साठ्यांपैकी जवळजवळ पाव भाग साठा एकट्या सारंडामध्ये आहे. आणि याच खनिज संपत्तीमुळे निसर्ग आणि उद्योग एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. म्हणजे सारंडाची दोन वेगवेगळी रूपं आहेत. एकीकडे आहे एक समृद्ध आणि जिवंत परिसंस्था, तर दुसरीकडे आहे सेलसारख्या मोठ्या कंपन्यांचं खाणकाम आणि सोबतच सुरू असलेलं अवैध उत्खनन. हाच तो खरा संघर्ष आहे, संवर्धन विरुद्ध खाणकाम. पण थांबा, यात एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. सारंडाला अभयारण्य घोषित करण्याचा हा काही पहिला प्रयत्न नाहीये. याच्या मागे एक मोठा आणि तसा गुंतागुंतीचा इतिहास आहे. हा घटनाक्रम बघा. गोष्ट आहे एकोणीसशे अडुसष्ट सालची. तेव्हाच्या बिहार सरकारने तीनशे चौदा चौरस किलोमीटरचं क्षेत्र अभयारण्य म्हणून घोषित करण्याची अधिसूचना काढली. पण गंमत बघा, त्यानंतर ती अधिकृत फाईलच रहस्यमयरित्या गायब झाली आणि सगळं काम थांबलं. मग अखेर दोन हजार बावीसमध्ये राष्ट्रीय हरित लवादाने झारखंड सरकारला या घोषणेवर पुन्हा विचार करायला सांगितलं. पण या निसर्ग आणि उद्योगाच्या लढाईत एक तिसरा आणि खूप महत्त्वाचा घटक आहे. तो म्हणजे या जंगलात राहणारे स्थानिक समुदाय, त्यांचे हक्क आणि त्यांच्या चिंता. हा या संवर्धन प्रयत्नांचा एक अत्यंत नाजूक मानवी पैलू आहे.
सारंडा हे क्षेत्र संविधानाच्या पाचव्या अनुसूचीमध्ये येतं. सोप्या भाषेत सांगायचं तर या प्रदेशात आदिवासींची संख्या जास्त असल्यामुळे त्यांना विशेष प्रशासकीय आणि शासनाचे अधिकार दिलेले आहेत आणि सरकारची मुख्य चिंता याच कायदेशीर स्थितीमुळे आहे. सरकारला नेमकी कोणती चिंता सतावतीये? तर जर हे जंगल अभयारण्य म्हणून घोषित झालं तर स्थानिक समुदायांना वनोपज वापरण्यावर निर्बंध येऊ शकतात. इतकंच नाही तर त्यांच्या पारंपरिक स्थानिक प्रशासनावरही मर्यादा येऊ शकतात. मग यावर काही तोडगा आहे का? चला, आता उपायांवर लक्ष केंद्रित करूया. चांगली गोष्ट ही आहे की सध्याचे कायदेच या गुंतागुंतीच्या आव्हानांवर मात करण्यासाठी आणि एक समतोल साधण्यासाठी मार्ग दाखवतात. म्हणजे बघा, एका बाजूला आदिवासी समुदायाच्या हक्कांवर गदा येण्याची भीती आहे, तर दुसऱ्या बाजूला कायदेशीर संरक्षणही उपलब्ध आहे. पेसा कायदा एकोणीसशे शहाण्णव आणि वनहक्क कायदा दोन हजार सहा हे कायदे स्थानिक ग्रामसभांना जंगलाच्या व्यवस्थापनात आणि वनसंपत्तीवर अधिकार देतात. याचा अर्थ अभयारण्य घोषित करूनही या हक्कांचं संरक्षण करणं शक्य आहे. तर यातला महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की संवर्धन आणि आदिवासी हक्क यांना एकत्र आणून एक शाश्वत भविष्य घडवता येतं. हे समीकरणच या समस्येवरचं एक आदर्श उत्तर आहे. सारांडाचं महत्त्व खूप मोठं आहे. ते फक्त एक जंगल नाहीये, तर ते निसर्ग आणि पर्यावरणाचं प्रतीक आहे, एका चैतन्यमय आदिवासी संस्कृतीचं केंद्र आहे आणि आपला एक संरक्षित नैसर्गिक वारसा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाचा आदेश हा या समृद्ध आणि गुंतागुंतीच्या वारसाचं संरक्षण करण्याच्या दिशेने एक ऐतिहासिक पाऊल आहे. हा क्षण या जंगलाच्या इतिहासातला एक निर्णायक क्षण ठरू शकतो. पण खरा प्रश्न अजूनही उभा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही सारंडाचा हा अनमोल वारसा खरंच वाचवला जाईल का? या लढाईत निसर्गाचा विजय होईल की उद्योगाचा, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.